देश घडवायचा असेल तर देशातील नागरिकांनी आपल्या इतिहासाची, संस्कृतीची आणि महान व्यक्तींच्या कार्याची जाणीव ठेवली पाहिजे, असे प्रतिपादन भाजपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार मधू चव्हाण यांनी बुधवारी पनवेलमध्ये केले. भारतीय जनता पक्षाकडून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त 21 ते 31 मे या कालावधीत सामाजिक पर्व म्हणून विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमांच्या माध्यमातून अहिल्यादेवींचा समाज सुधारणेतील योगदान, प्रशासनातील पारदर्शकता, महिला सक्षमीकरणासाठीचा दृष्टिकोन आणि सांस्कृतिक वारसा यांचा नव्या पिढीला परिचय करून देण्याचा भाजपचा प्रयत्न असून या अनुषंगाने उत्तर रायगड जिल्हा भाजपच्या जिल्हा आणि तालुका मंडळ स्तरावर विविध कार्यक्रमांचे आयोजन करून सामाजिक पर्व मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. या सामाजिक पर्वच्या नियोजनासंदर्भात उत्तर रायगड जिल्हा भाजपची कार्यशाळा आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत मार्केट यार्डमधील श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात पार पडली. यावेळी व्यासपीठावर भाजपचे प्रदेश सदस्य बाळासाहेब पाटील, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, माजी सभागृहनेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी नगरसेवक अनिल भगत, गणेश कडू, जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश विनेदार, दीपक बेहरे, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष अश्विनी पाटील, सिद्धार्थ पाठिया, ज्येष्ठ नेते CC Bhagat, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर आदी उपस्थित होते. या कार्यशाळेला स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोकप्रतिनिधी, विविध सेल, मोर्चा, प्रकोष्ठचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची माहिती आणि कार्य तळागाळात पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून हे सामाजिक पर्व त्यांच्या जीवनावर आधारित आयोजित करण्यात आले असून त्यामध्ये जिल्हास्तरावर युवक भव्य मेळावा, वेशभूषा स्पर्धा, महिला मेळावा, महिला मॅरेथॉन, बुद्धिजीवी संमेलन, नाटक, पथनाट्य, चित्ररथ, प्रदर्शनी, रांगोळी स्पर्धा, तर मंडळ स्तरावर मंदिर घाट आणि मठ स्वच्छता, महाआरती, शंखनाद, वेदपठण, भक्तिगीत, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा तसेच बूथ स्तरावर स्टिकर आणि पत्रक वाटप अशी कार्यक्रमे होणार आहेत. यावेळी प्रस्ताविकातून जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी सामाजिक पर्वाची तसेच या उपक्रमाच्या संदर्भात नियोजन कमिटीची जबाबदारीची माहिती दिली. दरम्यान या कार्यशाळेचे औचित्य साधून उत्तर जिल्हा भाजपच्या अध्यक्षपदी पुनर्निवड झाल्याबद्दल अविनाश कोळी तसेच जिल्ह्यातील तालुका मंडळ अध्यक्ष प्रवीण पाटील, भूपेंद्र पाटील, सुमित झुंजारराव, दशरथ म्हात्रे, अमर पाटील, विकास खरत, राजेश लाड, प्रसाद भोईर, प्रवीण मोरे, रुपेश धुमाळ, मंगेश वाकडीकर, धनेश गावंड, राहुल जाधव, दिनेश खानावकर, दिनेश रसाळ, नरेश मसणे, सनी यादव यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.